शाहुवाडी तालुक्यातील विश्वजित आणि प्रवीण पांढरे या बंधूंनी तिचे पाच दिवस ही शॉर्ट फिल्म बनवली आहे. छत्रपती संभाजीनगर इथं पार पडलेल्या रोशनी इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये तिचे पाच दिवस या लघुपटाला गौरवण्यात आलं. मासिक पाळी या विषयावर हा लघुपट तयार करण्यात आलाय. शाहुवाडी तालुक्यातील विश्वजित आणि प्रवीण पांढरे या बंधूंनी तिचे पाच दिवस हा लघुपट तयार केलाय. महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या या दोघा भावांनी मासिक पाळी हा अत्यंत संवेदनशील विषय हाताळलाय. त्या 5 दिवसातील सुरक्षा आणि इतर बाबींविषयी प्रबोधन लघुपटातून केलंय. छत्रपती संभाजीनगर इथं रोशनी इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल आयोजित केला होता. या फेस्टिवलमध्ये तिचे पाच दिवस या लघुपटाला गौरवण्यात आलंय. दिग्दर्शक तुषार थोरात, पाशा खान, संजय बनसोडे यांच्या उपस्थितीत सन्मान झाला. तिचे पाच दिवस या लघुपटात रिया बेतम, प्रवीण पांढरे, जयश्री पांढरे, अरुणा पिंगळे, जयश्री चांदणे, नामदेव मोरे यांच्या प्रमुख भूमिका आहेत.